हॅलो गायज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आज असं आम्ही भरणकरांच्या घराकडे आणि यशस्वीचा वाढदिवस होता आणि डेकोरेशन करूसाठी हय फुगे फुगवणं चालू आहे. आज डेकोरेशन चालू आहे बड्डेचा, रात्री बड्डे पार्टी असा, त्याच्यामुळे
हय फुगे फुगवण्याचं काम चालू असा. ओमकार आणि बबलू आमचे मशीनवर फुगे फुगवतात हे बघा.
चला तर मग बड्डे गेलेली असा आमची फायनली. आणि आतमध्ये साज सजावटीचा कार्यक्रम चालू असा आणि काकान घेतले ना.
आज आमच्या इथे वाढदिवस आहे आमच्या परीचा, तेव्हा संध्याकाळी 7:30 आम्ही साजरा करणार आहोत. तर सर्वांनी या अशी आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत.
तोच घराकडे येईल थंयसून यशस्वीने इले या सगळ्यात परीला. आता पाठचं बॅकग्राऊंड सजूचा, त्याच्यामुळे हे पडदे वाईज जरा नेऊ केले आहे आमच्याकडनं आणि ते नेतो आणि ते मागे लावतो बॅकग्राऊंडला. बघूया लागतात काय आधी, त्यांची घराची साईज जरा मोठी आहे, त्याच्यामुळे पाठी पडदो लागता की नाही तर कळावं या. आता बघतो बघ जमात.
हय मागची सजावट करूसाठी किती खटाटोपे चालू आहे तुम्ही बघू शकतास. पोरांची प्रयत्नाची पराकाष्ठा चालू असा.
मी व्हिडिओ करतो.
आणि ह्या बघा आमच्याकडे परी काय करता.
हॅलो कर, हॅलो कर,
डोक्यावर मारते.
हॅलो करा, हॅलो करा.
बोल हॅलो.
फायनली बड्डेचा तयार करून झालेला साज सजावट तुम्ही बघू शकता. असं मस्त की साज सजावट केलेली आहे. बबलू, ओमकार, मनो, मी वगैरे सगळे होतो. हा त्याला बड्डे गर्लचे पप्पा आले आहेत
हा.
आमंत्रण करून.
सजावट पूर्ण झाल्याची बबलूच्या चेहऱ्यावर खुशी बघू शकतास तुम्ही.
काय माकला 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 ए माकल आमचे माकल काय दे, काय फोन नको. ए का कमली आमची कमली. ए, ए, ए. ना नका बाबा बाबा काय घालता
काकीकडे जायचं ना आज. त्यांना गरम होता ना तुका?
गरम होत ना ना.
आज गरमच तसलं होतं.
ए काले कामली माझ्या घरांकडे इथलं त्यांच्याकडे पण बड्डे असा आणि थंय पण वाय सजावट करतात. आणि आम्ही थंयसून आहे वाय या अंतर करासाठी आम्ही मस्त बुलेट घेऊन येतो. <laughs> दाजीबा बापूच्या बॉसने जर बघितलं असलं तर लक्षात ठेवा, 50 मीटरचा लाटी बुलेट लागतं आमका. चला पाटी त्याकडे येईल न्हावून जाऊया म्हटला, चिकचिकीत झाला पूर्ण सकाळपासून ते. आणि आता गरम पाणी न्हाणी येत असा गरम पाणी ते न्हाते. आमचं पाटल्यारा गेले. चला तर मग आता आंघोळ वगैरे करून झालेला आणि आता चाललंय परत थंय बड्डेच्या ठिकाणी. आणि आई हय पुस्तक वाचतात देवाचं.
देवपूजा चालली आहे, आम्ही जाऊया. ह्या कोण कोण या तुझ्यासारख्या दिसता?
कोण बघ, कोण कोण
कोण कोण या?
दे दे.
हया हया.
वाटलं अजून तू कोपऱ्यातच असं.
दात पडले कसे पण दादले पट्टी कसे?
उंदरान चावल्या.
ए पली फुलपाखरू आमचा. चला सगळी तयारी झालेली आहे बघा, केक कापाची तयारी. Photo.
हा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Yashvi, happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये. नमस्कार करा. धन्यवाद.
झालेलो आता बाकीची खाऊची सोय. चला मंडळी, केक कापूचं नियोजन होता तो आता कापून झालो, आम्ही खाऊन पण झालो. आणि आता बाहेर आज बेता उसळ पाव, उसळ पाव म्हणजे पावभाजीचो. आणि या साईडला कांदो कापण्या चालू असा, कांदो लिंबू. आणि इकडे उसळ पावचा बेत पाव घेऊन चला.
राहुल, हा राहुल, हा पाव आहे ते बटर लावलेले, कोल्हापूरवरून शेफ आले आहेत, हॉटेल दाजीबा.
चला चला पाव घेऊन. हा कोल्हापूर शेफ आले आहेत ते बघा, शेफ इकडे हे करतायत, भाजी करतायत. आपण जाऊया घेऊन.
अजून एक टोप बाहेर.
बघा सगळ्यांना पावभाजी.
दोरी.
यांका उसळ नाही.
अजून येऊन नाही.
कोल्हापूरचं शेफ बोलवलं हा, पोटभर खावा. चला चला भाजी. कोण बसला? ले कोण ले कंटाळा. ए कमले. चलो कांदा लिंबू हम. ए कांदा लिंबू, कांदा लिंबू कोणा गया? झाला कांदा लिंबू पोटभर का. इकडे सगळी उसळ बिसळ तुझ्यासाठी ठेवलेली आहे. पाव उसळ, हा ते बॉक्समध्ये पण अजून पाव आहेत, ते राजेसाठी स्पेशल ठेवलेलं आहे.
बॉक्स पण ठेवला.
आता सगळ्यांका वाढून झालेलं आहे आणि वाढपे आता जेवक बसलो, आम्ही पण खालो आणि हे पण खातात आता.
चला तर मग आता कार्यक्रम संपलेला बघा, सगळी मंडळी गेली घरात. पाठी बघू शकता पूर्ण खाली खाली झालेला. आणि आता आपण चटई वगैरे सगळं काढून झालेला, कार्यक्रम मस्त आलेलो असा. आणि आता आम्ही चाललो घरात. चला बाय बाय, आम्ही चाललो. टाटा. चला बाय. टाटा. चला आता चला आम्ही पण घरात जातो. तर मित्रांनो आज असा डे 2, म्हणजे काल लिहिले घराकडे त्याच्याच ना आज काल ब्लॉग करूक नाही जास्त, आणि आज माडांका भर घालतो. चला तर मग मालपोहे त्यांच्यासाठी पण घेऊन जाऊया आपण, काम करतात बाहेर. या बघा माडांका मीठ घालूच असतं आणि खत वगैरे त्या काढतात. आता माडांका भर घालणं चालू असा बघू शकता. असे हे पालो परत खत सगळा टाकायचा असा. आणि आमचे मधू काका वगैरे सगळे इले आहेत मदत करू, काम करू काय. माडा नारळ धरतो तो म्हणून घालूचा लागता. वर असत बघा नारळ. आणि हे नवीन आहेत ते लावचे आहेत या साईडला. मीठ झाला आता युरिया आणि त्याच्यानंतर मग गांडूळ खत. गांडूळ खत म्हणजे काय, याका काय म्हणतात? हा गोळीचा खत. घरातून बाहेर पडले तसंच पाऊस इलो. आणि आता चालले जरा आमच्या वाडीची हे तरव सुरू केलं नाही या पहिलाच बिराड आमचे. मग काल बड्डे होतो बघा त्यांनीच. आणि जाते होय त्यांच्याकडे काय करतात तर बघते, तरव काढतात. आलो आलो. हे बघा सगळेजण आता तरव काढतात. तरवा किती किलो हो?
त्यांका दाखवलं दोन म्हाताऱ्यांका, त्यांका
हे बघा म्हातारी माणसा वाडीची मेन.
या दोघांची 70 पार झाली आहे तरी ती शेतीत वावरत आहे.
70 पार
काय 85.
85.
85 ती 70 दोघांची दाखव.
टिका टिका भुलका झाली 85.
अरे आजा आमका आमच्या 85 वर्ष पूर्ण आली आहेत तरी पण आता तरव काढता बघा. आजी तुका किती?
माझ्या वाला माका झाली
तुझ्या लक्षात नाही पण 65 पकड, 70 पकड,
70 काय 65 70
झाली तरी.
70 झाली.
झाली असतली.
हा आमचा पारंपरिक पद्धतीने शेती चालू आहे. आता कसं बैलजोडा विकून आम्ही ट्रॅक्टर घेतलाय.
ते ट्रॅक्टरच्या साहाय्याने
ट्रॅक्टरच्या आधुनिक पद्धत आणि ही लावणीची पद्धत आहे. हा पहिला तरवा आम्ही भात पेरला होता, तरवा आलाय. आता तरवा काढून दुसऱ्या जागी चिखल करून लावला जाणार आहे हवा पद्धतीने.
चिखल करूचो आज. काय बोलता? पाऊस पाऊस पडता. हॅलो बाहेर बघा पाऊस पडता. का का नको? गप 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 गप.
चला तर मग मित्रांनो, आता वेळ झालेली आहे जावची. आजच्या ब्लॉगमध्ये एवढा. आता कणकवलीत चाललं. आजच्या ब्लॉगमध्ये तरी एवढाच. मिळत आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढच्या ब्लॉगमध्ये आता कणकवलीत चाललंय, त्याच्यानंतर ब्लॉग येतले. हे गावाकडे कसं ब्लॉग करूक मजा येते जरा, सगळ्यांची सगळे असतात सोबत, त्याच्यामुळे मस्त वाटतं ब्लॉग करू. पण कणकवली कसं एकटंच असते ना, त्याच्यामुळे एवढं ह्या नाही. चला तर मग ब्लॉग आवडलं असतं तर ब्लॉगला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरू नको. जय श्रीराम.